माड्याची वाडी, ओके, कुडाळ, सिंधुदुर्ग. नमस् नमस्कार.
कुडाळ माड्याची वाडी. येवा काय वयता बघा.
कोकण आपलाच असा.
हो, कोकण आपलंच असा.
<laughs>
पार्सल वया, पार्सल नेवा, जेवचा बसान घेवा.
बरोबर,
पोटभर जेवा आणि ढेकर दीत घराक जावा.
लय भारी. <laughs> मस्त. मी परवा येऊन गेलो, मला आवडलं. खूप सारे खेकडे वगैरे मोठे मोठे. म्हटलं परत यावं आणि एक चांगली व्हिडिओ बनवून घेऊन जावं.
नाही नाही, आंबोळी नाही, भाकरी असत तांदळाची आणि तांदळाची भाकर हा आणि वडे असत मालवणी.
मस्त. मालवणी देवबागमधून आहेत आणि बघूया आता काय काय स्पेशल वडे, स्पेशल बांगडा थाली, खूप सारे आयटम आहेत. कलेजी खिमा आहे, जावळा मसाला आहे.
हा गोड्या पाण्यातला आहे, हा खाडीतला आहे.
अरे काळा खेकडा पण आहे आपला
काळ्या पाटीचा बोलतो तर हा खेकडा.
उस दिन तो अलग खाना है
नदीतला.
समुंदर खेकडा होता, समुद्रातला होता, तीन होता.
आणि चिकन लॉलीपॉप पण आहे तिथे. दादा कुठून?
मालवण देवबाग.
देवबाग. नमस्कार. मोठी मोठी कोलबी पण आहे इथं. शेवंडा बोलतात त्याला आपल्याकडं. प्लेटिंग आणि फार सुंदर आहे डेकोरेशन.
दाबेली खाणार आहे?
नाही, हे बघा इकडे फूड लवर्स.
मग काय खाणार आहे?
मी काय नाही खाणार, thank you.
आम्ही खातोय तिथे.
हा तुम्ही खा.